ॲपल आता हिमाचलचं सीझन चालू झालं आहे. ह्याच्यामध्ये आता सध्या सुरुवातीला व्हरायटी असते. ही व्हरायटी ही गोल्डन रेड झून आहे. हे ग्रीन कलर आहे, याला गोल्डन बोलतात. आणि दुसरं रॉयल डिलिशियस असते, ते पण चालू आहे. सगळी सुरुवात झाली. ॲपल आता सुरू झालं, थोडीशी बाजारात तेजी आहे.
सध्याची आवक किती आहे?
आवक जरा कमी आहे, पुष्कळ कमी. आता जस्ट सुरुवात झाली. आवक वाढायला अजून 8-10 दिवस जातील.
गोल्डन आणि रेड याच्यामध्ये फरक काय?
हे गोल्डन हे आंबट गोड असते. ही रेड जून आहे, याच्यात ज्यूस कमी असतो, हलका असतं थोडं. आणि रॉयल असतं ते खूप चांगलं असतं.
यांच्यामध्ये किमतीमध्ये काय असतात?
किमतीमध्ये रॉयलची रेट जास्त असतो, गोल्डनला भरपूर कमी असतो. आणि रेड झून ही पण काय एवढं विशेष नसते, थोडंसं अर्ली ॲपल असतात, थोडेफार प्रमाणात येतात. त्याची 10 किलोची पॅकिंग आहे. रेड झून व्हरायटी ही 1000 ते 1500 रुपये रेट आहे. गोल्डन पण त्याच रेंजमध्ये असतो, फक्त रॉयल जे आहेत त्याला थोडंसं डिमांड आहे. तो 1500 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत बाजार आहे.
सीझन कधी ते कधी असतो?
आत्तापासून सुरू होणार, आता 3 महिने चालणार.
किती महिने? नाव काय तुमचं?
माझं बाळकृष्ण विठ्ठल शिंदे.